ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी Purandar news channel subscribe करा.
95 ते 99 शिवसेना बीजेपीचं सरकार, विरोधी पक्ष नेता होतो काँग्रेसचा, आणि हे सरकार खेचलं होतं आपण. त्यांना वाटलं याचं तोंड बंद करायला पाहिजे. आतमध्ये टाकलं, समीरला आतमध्ये टाकलं, मला टाकायचं म्हणून त्याला अगोदर टाकलं, दुसरं काय नाही. घरदार जप्त केलं, घरदार काही नाही ठेवलं, काय म्हणजे काही नाही, फक्त अंगावरचे कपडे आता माझ्याकडे आहेत. म्हणजे आता मी राहतो ना ते पण पवार साहेबांची मेहरबानी. पवार साहेबांनी तिकडं दिल्लीला सांगितलं, अरे त्यांना घरातून बाहेर काढू नका, लहान लहान त्याची जे आहेत नाती बीती आहेत, 4 वर्षाच्या 5 वर्षाच्या कुठे जातील. त्यावेळेला सरकारनं काय तिकडे सांगितलं आणि काय झालं, आणि कोर्टाने ऑर्डर केली की यांना घरात राहू द्या, म्हणून घरात राहिलो, नाही तर ते नाही. कशासाठी आहे? आणि असा हा त्रास फुकट दिला मला, आणि तुम्ही सगळ्या लोकांनी माझ्यासाठी आसव ढाळली. या अशा लोकांना तुम्ही परत या दिल्लीच्या गादीवर बसवणार काय? महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदी तुम्ही बसवणार, ज्यांनी छगन भुजबळला कारण नसताना त्रास दिला. तुम्हा सगळ्यांना जे जे भुजबळांना प्रेम करून करतात, ज्यांनी ज्यांनी माझ्यासाठी नवस तापास नवस सायास केले, धरणं धरली, त्या सगळ्यांना मला सांगायचं, छगन भुजबळ चुकलो असेल तर मर्दासारखा सांग, येस मी चुकलो, मला सजा. पण न चुकता छगन भुजबळाला आणि त्याच्या कुटुंबाचं सगळं सगळं जप्त करायचं, त्रास द्यायचा. या लोकांना तुम्ही एक मत सुद्धा तुमचं पडता कामा नये. यांना दिल्लीच्या तख्तावरून खाली खेचायचं म्हणजे खेचायचं. महाराष्ट्राच्या सुद्धा राज्याच्या सुद्धा सत्तेतून यांना खेचल्याशिवाय राहणार नाही. शिवतारे साहेब, आपलं मंत्रीपद आणखीन काही महिन्याचं आहे, काय असेल ना आता ते पण नाही येणार म्हणा, ते पण अहो सगळं, अहो सरकार येणार नाही म्हणजे आपले सगळे आमदार निवडून येणार याचा अर्थ नाही का तो? म्हणजे का सरकार येणार महाराष्ट्रात काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार येणार, दिल्लीमध्ये सुद्धा आपलं. अरे यांचा सांगा का, शेतकऱ्यांच्या बाबतीत त्यांनी किती हे केलं. माझ्याकडे तुमच्याकडे तर अहो तुम्ही अंजीर विंजीर चांगलं, तुमचं आमच्या इकडे कांदा हो ते, आणि ते पण लासलगाव म्हणजे आशियातला सगळ्यात कांद्याचं कोठार, 80% देशातला कांदा माझ्याकडे आहे. 800 रुपये क्विंटलला खर्च येतो.
800 रुपये आणि 100-200 रुपये क्विंटल विक्री होते. परवाच्या दिवशी ताहराबादला जवळ आमच्या इथे कांद्याच्या चाळीमध्येच फास लावून घेतलाय कांदा. अहिरराव का काहीतरी त्याचं नाव त्याचं. हे मोदी हे 2014ला आले माझ्याकडे त्या बाजूला आणि सांगा काय बोलले, असंच काहीतरी कांद्याचं चाललं होतं भाषण त्यांचं. भाई और बहनों, आपने जो प्याज भेजा है वो खाकर हम बड़े हुए हैं. मित्रों, आपने जो कपास भेजी है महाराष्ट्र से, उससे हमने कपड़े सिलाए हैं. और कहते हैं ना, जिसका नमक खाते हैं उसको भुला नहीं करते. किसानों को 1.5 गुना पैसा मिलना चाहिए. मिलना चाहिए कि नहीं मिलना चाहिए? मैं आपसे पूछता हूं, मिलना चाहिए कि नहीं मिलना चाहिए? अरे मिलना चाहिए, पण देना बाबा, देतो कोण? 12,000 शेतकरी तिथे आत्महत्या केली. मिलना चाहिए की नहीं मिलना चाहिए, मिलना चाहिए की नहीं मिलना? रामाला काय विचारता, द्या ना. काय वेळ लागला का शेतकऱ्यांना आत्महत्या करायला? कर्जमाफी काय काढली? 5% लोकांना कर्जमाफी मिळाली नाही. पवार साहेब एक आत्महत्या झाली तर मनमोहन सिंगना घेऊन आले तर यवतमाळमध्ये, दुसऱ्या दिवशी परत दिल्लीला गेले आणि 70,000 कोटी रुपये कर्जमाफी करून टाकली झटक्यात. आणि यांचं काय ऑनलाईन कर्ज, 1732 प्रश्न, पत्नीला घेऊन या, का तीर्थप्रसाद द्यायचा का रे? पत्नी कशाला पाहिजे तिकडे? आणि ती पत्नी भांडून जर कधी माहेराला गेली असती तर 15 दिवसामध्ये गेला ना तो शेतकरी कामामध्ये. हा, अरे कसलं काय आणि कसलं काय, नुसता जुमला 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 जुमला, काही नाही, त्यांचं काही खरं नाही, खोटा आहे. अरे पवार साहेब होते कृषी मंत्री, अन्नधान्याला हमीभाव द्यायचा असतो, महागाई वाढते तस तसं जे आहे हमीभाव सुद्धा वाढला पाहिजे, नाही शेतकरी टिकाव कसा हो, टिकणार कसा? पवार साहेब होते त्यावेळेला 5 वर्षामध्ये तांदळाला 115% वाढ केली हमी भावात. मोदी सरकारनं 5 वर्षामध्ये फक्त 30% केली.
गव्हाच्या भावात पवार साहेबांनी 133% वाढ केली होती, यांनी 5 वर्षात 36% केली. बाजरीचा भाव पवार साहेबांनी 131%, यांनी 56%. चना पवार साहेबांनी 122%, यांनी 45%. मूग, उडीद, कापूस सगळं असं, सोयाबीन 177% वाढ केली होती, यांनी फक्त 37% केली. मका 149% वाढ पवार साहेबांनी दिली होती 5 वर्षात, यांनी फक्त 29%. आणि याचा परिणाम असा झाला की या देशात अन्नधान्य एवढं पिकवलं गेलं का 2 पैसे हातात शेतकऱ्याच्या मिळाला बरोबर 125 कोटी लोकांचं पोट तर भरलंच, गोडाऊन जागा नाही ठेवायला परदेशातल्या 25 देशांच्या दुष्काळामध्ये त्या देशांच्या लोकांचं पोट भरण्याचं काम या देशातील तुमच्यासारख्या बहादूर शेतकऱ्यांच्यामुळे झालं, कारण पवार साहेबांनी त्यांना जादा पैसे यांनी काय दिलं नाही, हे देणार सुद्धा नाही. 2 कोटी प्रत्येक वर्षी देणार म्हणजे नोकऱ्या देणार बोलले होते की नाही? हर साल 2 करोड, 5 वर्षात किती? 10 करोड. आणि आता CMSI चा रिपोर्ट आला, मागच्या एका वर्षामध्ये 1 कोटी जे रोजगार होते ते गेले. नोकऱ्या लोकांना अगोदर वाटलं नोकऱ्या मिळणार आहे दरवर्षी 2 कोटी, पोरांना वाटलं आपल्याला पण त्याच्यामध्ये मिळेल, नोकरी मिळाली लग्न होईल, घरदार स्वतःच चांगलं स्थापन होईल, सगळं व्यवस्थित. काय अरे कसलं काय हो, सगळ्या देशातले धंदे बसले, कुणाचं पण घर काही बसलं नाही, कुणाला नोकरी मिळाली नाही. या योगी और मोदी का एक ही नारा, योगी और मोदी का एक ही नारा, ना घर बसा हमारा ना बसने देंगे तुम्हारा. कसलं काय हो? अहो नोकऱ्या कशा, तुम्ही कारखाने बंद पडले. आता आज आली बातमी, जेट एअरलाइन्स बंद, 20,000 कर्मचारी घरी, सगळे पायलट बिलट. काय करायचं आता? 20,000. एक धंदा चालायला कबूल नाही या देशामध्ये, एक धंदा चालत नाही.
कायदा सुव्यवस्थेचं काय चाललंय? अखलाक नावाचा मुसलमान त्याच्या घरामध्ये असलेल्या फ्रीज मधलं मटण, ते म्हणे बीफ आहे, गोमांस आहे, हे 400 फुटावरून चाललेल्या मोदी भक्ताला वास आला. त्याच्या फ्रीज मध्ये गोमांस आहे. मोदी भक्त 400 फूट लांबून चालला, तिकडं वास. बस लोकांना बोलो बोलो बोलो, गोमांस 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 गोमांस. त्या अखलाकला बाहेर काढला. त्याच्या बायका पोरांसमोर त्याला तोडवला, त्याचे तुकडे केले, ठार मारलं त्याला. सुबोध कुमार नावाचा इन्स्पेक्टर तिथे होता, त्याने ते मांस लॅबोरेटरीत पाठवलं. लॅबोरेटरीनं निकाल दिला, ते गोमांस नाही, साधं मटण आहे. अखलाक मारला गेला. सुबोध कुमारची बदली बुलंदशहरमध्ये झाली, दिल्लीच्या जवळ. परत तीच अभय, गोमांस गोमांस गोमांस. पोलीस चौकीवर चालून आले, सगळं ठरलेलं होतं. सुबोध कुमार बाहेर आला, हात जोडले त्याने, थांबा, शांत राहा, मी तपास करतो, दाखवा मला कुठे गोमांस आहे. ऐकायला तयार नाही. पोलीस चौकी पेटवून दिली. सुबोध कुमारला खाली पाडला, त्याच्याच कमरेचं पिस्तूल काढला, इन्स्पेक्टर सुबोध कुमारला गोळ्या घातल्या. कायदा सुव्यवस्था आहे, हा कायदा सुव्यवस्था. अरे एक आहे का रे बाबा? शेख नईम 3 मित्रांसमोर याची पण हत्या करून टाकली. पहलू खान गुरा घेऊन चालला होता हो. ठार. दलित समाजाचा एक नवरा घोड्यावरून आला, घोड्यावर तू का बसलास आमच्या समोर, त्याला खाली पडून मार. लहान बकरवाल समाज, 8 वर्षाची मुलगी आसिफा बानो, 8 वर्षाची, 8 वर्षाची मुलगी, अनेक नालायकांनी, अनेक नराधमाने तिच्यावर बलात्कार केला, अनेक. ती मेली आणि तिचं प्रेत मंदिरामध्ये एका बाकडाखाली लपून ठेवलं. पोलीस पकडायला आले तर हे मोदी भक्त यांनी मोर्चा काढला की त्याला पकडायचं नाही, त्या बलात्कारांना पकडायचं नाही. काय चाललंय या देशामध्ये? कुठे आहे कायदा सुव्यवस्था? एवढंच नाही तर मागच्या आठवड्यामध्ये मुंबई हायकोर्टाच्या 2 जजेसने केस चाललेली आहे तिकडे, पानसरे हत्या आणि दाभोळकर हत्या.
दोन जज काय म्हणतात, मुख्यमंत्री काय करतात? म्हणजे आपणच विचारतो असं ना, तुम्ही काय करता मुख्यमंत्री? जज विचारायला लागले हायकोर्टाचे, मुख्यमंत्री तुम्ही काय करता? काय म्हणाले ते? नेता राज्याचा असतो, कोणा एका राजकीय पक्षाचा नसतो. हायकोर्टाचे दोन जज म्हणतायत, गृह खाते सांभाळणाऱ्या मुख्यमंत्र्यांनी कार्यक्षमतेने काम करायला पाहिजे. म्हणजे यांनी कार्यक्षमतेने काम करत नाही. गुन्हेगारांना पकडणं हे करणं हे सुद्धा आम्हीच करायचं काय? मग तुम्ही काय करता मला सांगा. असे एकापेक्षा एक साल जोडीतले मारल्यानंतर एखादा घरी गेला असता हो. निर्लज्जम सदा सुखी काय करणार? हा? कायदा सुव्यवस्था हा ही लढाई मुळी जी आहे ही केवळ सुप्रियाताई सुळे किंवा एखाद्या अशा उमेदवाराची ही लढाई आहे मोदी विरुद्ध संविधान. जे बाबासाहेब आंबेडकरांनी जो संविधान तयार केलं त्या संविधानात पायदळी तुडवण्याचं काम हे मोदी सरकार करत आहे. कायदा सुव्यवस्था कुठे राहिला नाही. अरे सुप्रीम कोर्टाचे जजेस बाहेर येऊन तक्रार करतात. हे जे आहेत ना तुमचे चॅनलवाले, या चॅनलवाल्यांमध्ये तुझे अँकर जे आहेत ते जर मोदींच्या विरुद्ध जर बोलले तर दुसऱ्या दिवशी यांचं चॅनल बंद होऊन जातं. साधी गोष्ट आहे हो. ते पुण्यप्रसून वाजपेयी एबीपी माझामध्ये होते. मन की बात मध्ये मोदी साहेब छत्तीसगडच्या एका भगिनीला विचारतात, कैसे हो? ठीक है. फसल कैसी आई? बहुत अच्छी आई. पैसा अच्छा मिला, बड़ा अच्छा पैसा मिला, कोई अब तकलीफ नहीं है, कोई तकलीफ नहीं है, सब ठीक है. त्या पुण्यप्रसून वाजपेयींना वाटलं अरे सगळे शेतकरी आत्महत्या करतात आणि ही भगिनी म्हणतात सब ठीक आहे आणि एवढा पैसा मिळाला आणि तेवढा पैसा मिळाला. त्यांनी एबीपी माझाची टीम तिकडे पाठवली छत्तीसगडमध्ये त्या बाईला शोधायला, त्या आमच्या भगिनीला शोधायला. ती मिळाली. ते म्हणे का बहुत पैसा मिला, अच्छा फसल आया, कैसा? अब काय का फसल आया? अब आपने तो बोला बहुत ठीक है पैसा, सगळ्या बाकीच्या पण बायका तयार नाही. अब कहाँ है का पैसा? कुछ नहीं मिला. अरे तुम तो बोला कि सब ठीक है, बहुत अच्छा है. और कलेक्टर और सब पुलिस लोग वो बोला कि इधर बैठने का, उधर से पूछेगा, बोलेगा ठीक है, जो भी बोलेगा बोलेगा ठीक है, हम बोल दिया वो ठीक है.
काय का पैसा? बस आता त्या एबीपी माझाच्या जे लोक गेले होते त्यांनी त्या एबीपी माझावर परत ते दाखवलं की देखो ये मन की बात झूठ बात है. दुसऱ्या दिवशी पुण्यप्रसून बाजपेयी चॅनलच्या बाहेर, निखिल वागळे तसाच, तो अभिषेक का शर्मा का काय तो अभिसार तो पण तसंच, सगळ्यांचं तसंच. ते आमचे ते रवीश कुमार म्हणतात अरे बघूच नका हे टीव्ही, कारण टीव्हीवर जे मोदीचं चालले ना, मोदी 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 सब झूठ आहे. त्यांना बळबळ आहे, दाखवावं लागतं, नाही तर त्यांचा चॅनल बंद होऊन जातो. ते सांगतात काही असलं का मोदी खोटं सांगतात ते. माझी आपणाला विनंती आहे, मी अख्ख्या महाराष्ट्रात फिरतोय, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये एक लाट त्यावेळी आली होती, आता ही दुसरी लाट जी आहे ही मोदी विरोधाची लाट अख्ख्या महाराष्ट्रात आलेली आहे, लक्षात ठेवा. आणि म्हणून हे सगळं करत असताना यांनी काय काय सांगितलं, 2014ला म्हणाले अच्छे दिन, 2015ला म्हणाले सबका साथ सबका विकास, 2016ला म्हणाले new India, make in India, startup India, 17ला म्हणाले देश बदल रहा है, 2018ला म्हणाले साफ नियत सही विकास, 2019ला म्हणाले मैं चौकीदार हूं. काय बोलायचं, आपण म्हणतो डॉक्टर व्हा, इंजिनियर व्हा, हे म्हणतात चौकीदार आहे. मागच्या आठवड्यामध्ये 15 दिवसापूर्वी माझ्या एका मित्रानं त्याच्या मुलाच्या लग्नाची पत्रिका आणली. म्हणाले साहेब लग्नाला यायचं. अरे म्हटलं फार काम आहे निवडणुकीत. नाही नाही, जुने मित्र या. म्हटलं ठीक आहे. 4 दिवसापूर्वी फोन आला, साहेब लग्नाला येऊ नका. म्हटलं काय झालं ते? येतो ना आता, ठेवलंय जरा वेळ ठेवला. म्हणले लग्न मोडलं. अरे मोडलं कशाला, पोरगं तर शिकलेलं आहे, हा शिकलेला आहे, नशापाणी करतं काय करतं? नाही म्हणजे चांगलं आहे हो काय. मग काय झालं काय? म्हणजे कोणाच्या तरी नादाला लागलं आणि त्या फेसबुकवर लिहिलं मै चौकीदार हूं. त्या नवरीबाईला वाटलं अरे हा तर वॉचमन आहे, ती म्हणते मी काय लग्न करणार नाही, लग्न मोडलं. बाबाने असलं काहीतरी करत नाही, मै चौकीदार चौकीदार का? अरे बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं, ज्या कष्टानं जे महात्मा गांधी असतील, पंडित जवाहरलाल नेहरू, सगळे काय असतील, सुभाष बाबू साहेब, सगळ्यांनी स्वराज्य मिळवलं आणि जे संविधान बनवलं त्या संविधानामध्ये तुम्हाला बोलण्याचा अधिकार दिला, तुम्हाला लिहिण्याचा अधिकार दिला, संपत्ती ठेवण्याचा अधिकार दिला, राहण्याचा अधिकार दिला, रोजगार धंद्याचा अधिकार दिला.
तुम्हाला एक मताचा अधिकार दिला. टाटाला पण एक मत, मला पण एक मत, महिलेला एक मत, पुरुषाला एक मत, हिंदूला एक मत, मुसलमानाला एक मत. तुम्हाला आम्हाला या देशाचं मालक बनवलंय, मालक बाबासाहेब आंबेडकरांनी आणि काँग्रेस सरकार. अरे आम्ही चौकीदार नाही, आम्ही मालक आहोत या देशाचे मालक. आणि म्हणून तुम्हाला विचारणार, 550 कोटीचं विमान 1650 कोटीला कसं काय घेतलं ते सांगा. आम्ही विचारणार तुम्हाला. राफेल विमान तसं यांचं सगळं फेलच असतं हो. काय यांचं लग्न फेल, यांची डिग्री फेल, यांचं घर फेल, गुजरात मॉडेल फेल, नोटबंदी फेल, 2 कोटी नोकऱ्या fail, make in India fail, startup India fail, digital India fail, smart city fail, GST fail, 15 lakh का वादा फेल, आणि आता आला राफेल. 550 कोटीचा 1650 कोटीला का घेतलं हेच कधी सांगायला तयार नाही. अगोदर तर म्हणाले नाही नाही, ते पहिल्या विमानापेक्षा हे विमान लय भारी आहे, याच्यामध्ये काही काही वेगवेगळे अस्त्रशस्त्र बनवलेले आहे. सीतारामन म्हणाल्या ते त्या विमानापेक्षा हे विमान वेगळं आहे. वेगळं काय आहे हे आता हा नवीन जो करार झाला त्यातला हा कागद आहे माझ्या हातात. याच्यात म्हटलेलं आहे जुनंच विमान, तीच अस्त्रशस्त्र, तेच सगळे इक्विपमेंट, तेच सगळे गॅजेट्स, तेच विमान आता देणार आहे. माझ्या हातात कागद आहे, वाचून दाखवू, पण इंग्लिशमध्ये आहे. The aircraft and associated systems and weapons would be delivered on the same configuration as had been tested and approved by IAF. म्हणजे हवाई दलाने काँग्रेसच्या राज्यामध्ये जे मंजूर केलेलं विमान आहे तेच विमान तुम्हाला देणार. 550 कोटीचं 1650 कोटीला. आमच्या इथं विमान बनवणारी कंपनी HAL, Hindustan aeronautics, आम्हाला ती यशवंतराव चव्हाण साहेबांना ज्या वेळेला ते संरक्षण मंत्री झाले त्यावेळेला बिनविरोध निवडून दिलं. त्यांनी नाशिकला आम्हाला ती कंपनी बक्षीस दिली, हिंदुस्तान एरोनॉटिक्स. तिथे मिग विमान बनतं, तिथे सुखोई विमान बनतं, तिथे हे विमान बनणार होतं. एका रात्रीत त्यांचं काम काढून घेतलं. खेळण्यातलं विमान ज्याने बनवलं नाही त्या अनिल अंबानीला हे काम दिलं, त्याचा अजून कसलाच पत्ता नाही. अरे 43,000 कोटीचं दिवाळ काढलं त्याने. 450 कोटी कोणाचे द्यायचे होते, सुप्रीम कोर्टाने सांगितलं तुम्हाला आत टाकतो. शेवटी त्याच्या भावाने ते पैसे भरले, त्याला 30,000 कोटी रुपये देऊन टाकले.
आणि आज ते आमचं HAL 10,000 लोक काम करतात, बंद पडायची पाळी. आणि विचारलं सुप्रीम कोर्टानं राफेलच्या कागद चोरी हो गया. अरे वा रे वा चौकीदार, राफेलचे कागद चोरी हो गया, मग झोपला होता का तुम्ही? आणि जर आपण एखादा असा जर पहारेकरी ठेवला चौकीदार, आणि तो झोपला आणि काही चोरी झाली तर कोणाला पहिल्यांदा पकडतो? चौकीदारालाच पकडतो ना. मग आता सुद्धा यांना आणि करतो काय आपण? नुसतं पकडतो नाही, त्याला काढून टाकतो का नाही? का ठेवतो त्याला परत आपण? नाही नाही, तू ठेव, रोज चोरी होऊ दे आमची अशी, असं होईल का? काढून टाकलंच पाहिजे यांना. हे चौकीदार चोर आहे म्हणजे सांगतात ना हे राहुल गांधी, हे बरोबरच आहे हो. प्रश्न असा आहे, ते कागद चोरीला गेले का आम्हाला सांगू नको. 550 कोटीचं 1650 कोटीला का घेतलं ते सांगा. गडी सांगायला तयार नाही. पण म्हणूनच त्या दिवशी नागपूरच्या सभेत राहुल गांधी पण म्हणाले, सरकार येणार आमचं, आणि हे सगळे जे आहेत ना, हे सगळे जेलमध्ये गेल्याशिवाय राहणार नाहीत, राहुल गांधींना. आणि ते होणार आणि काहीतरी नाही.